स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय सन्मान 2025चा आरोग्यभूषण पुरस्कार डॉक्टर प्रशांत दत्तात्रय चव्हाण यांना जाहीर. तर गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबरला माऊली संकुल सभागृह, सावेडी रोड, अहिल्यानगर या ठिकाणी दिग्गज मान्यवरांच्या हस्ते होणार पुरस्कार प्रदान. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सरपंच सेवा संघाचे समर्थक बाबासाहेब पावसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब, कालभक्त श्री महंत डॉक्टर श्रीकांतदास धुमाळ महाराज उज्जैन, ग्रामसेवक नेते एकनाथराव ढाकणे साहेब यांच्यासह दिग्गज मान्यवरांच्या शुभहस्ते व यादवराव पावसे पाटील, रोहित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर प्रशांत चव्हाण यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आदर्श व्यक्तीला विविध पुरस्काराने दरवर्षी सन्मानित करण्यात येत असते. यावर्षी संत तुकाराम मल्टीस्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रशांत दत्तात्रय चव्हाण यांनी आपल्या क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांना राज्यस्तरीय आरोग्यभूषण पुरस्कार 2025 या पुरस्काराने गौरवण्यात येत असल्याची माहिती सरपंच सेवा संघ महाराष्ट्र प्रदेश प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित संजय पवार व संस्थापक तथा सरपंच संघटित चळवळीचे नेते श्री बाबासाहेब पावसे पाटील यांनी निवडपत्राद्वारे कळवले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.